इचलकरंजीतील सोलगेमळा परिसरात मैलायुक्त सांडपाणी साचून राहत आहे. वारंवार तक्रार करूनही महापालिकेचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी प्रशासनाचा निषेध करत भर पावसात गटारी स्वच्छ केल्या. साथीच्या आजारामुळे एखाद्याचा बळी गेल्यावर प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. तसंच प्रशासनानं भागात सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी उपाययोजना केल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. इचलकरंजी इथं सोलगेमळ्यातील एकता कॉलनीत दोन रस्ते न जोडल्यानं भागातील सांडपाण्याचा नैसर्गिक निचरा होत नाही. परिणामी रस्ता न जोडलेल्या परिसरात मैलायुक्त सांडपाणी साचून राहिल्यानं तळसदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. डासांचा प्रादुर्भाव, दुर्गंधीमुळे नागरिकांना साथीच्या आजारांना तोंड द्यावं लागतंय. याबाबत वारंवार महापालिका आणि भागातील लोकप्रतिनिधींकडे तक्रार करून निवेदनं देऊनही दुर्लक्ष होत आहे. गेली अनेक वर्ष प्रयत्न करूनही प्रशासन दखल घेत नसल्यानं संतप्त नागरिकांनी प्रशासनाचा निषेध करत भर पावसात भागातील गटारी स्वच्छ केल्या. प्रशासनानं भागात सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी उपाययोजना केल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. नागरिकांनी गटारातील घाण काढून रस्त्यावर टाकल्यानं तो कचरा महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी भरून नेला. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी केलेल्या या आंदोलनात लहू कांबळे, प्रकाश सवाईराम, अजित करडे, प्रकाश कवठेकर, रोहित सरनाईक, प्रवीण यादव, दिलीप पवार, अशोक निंबाळकर, शशिकांत जाधव, संजय गायकवाड, सुरेश कोळी सहभागी झाले होते.